प्रामुख्याने हातकणंगले मतदारसंघामध्ये प्रचाराची रणधुमाळी जोरात वाढलेली आहे. माझ्यासोबत आहेत धैर्यशील दादा यांच्या सुवेद पत्नी. चला आपणच त्यांना विचारूया की काय प्रचाराची रणनीती आहे. एक पत्नी पतीसाठी शाहूवाडी तालुक्यामधील ग्रामीण वाड्या वस्तीवरती म्हणजे जणू काय संपूर्ण भाग त्यांनी पिंजून काढलेला आहे. नमस्कार. काय काय या प्रचाराची रणनीती कशी असणार आहे, काय असणार आहे?
प्रचार आता सगळीकडे जोमाने सुरू झालेला आहे. आता ही इलेक्शन खरं तर लोकांनीच हातात घेतलेली आहे, कारण जसं आपलं ब्रीदवाक्य आहे, माझं मत माझा निर्धार, धैर्यशील माने म्हणजे मीच खासदार. त्यामुळे घरघरात असं वातावरण झालंय की माझा नातू उभा आहे, माझा मुलगा उभा आहे, माझा भाऊ उभा आहे, युवकांमध्ये माझा मित्र उभा आहे. अशी लोकांनीच हे नातं जोपासून ही इलेक्शन हातात घेतलेली आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी खूप चांगला प्रतिसाद मिळतोय आणि त्यामुळे लोकांना काम माहिती झालंय दादांचं, त्यामुळे खूप काही जास्त सांगावं लागत नाही. पत्नी म्हणून विचाराल किंवा सर्वसामान्य ह्या भागातली मतदार म्हणून विचाराल, पत्नी म्हणून नक्कीच मला विश्वास आहे, पण एक मतदार म्हणून सुद्धा मला असं वाटतं की दादांचं काम हे त्यांनी इमानदारीने केलेलं आहे आणि ह्याच्या पावलं पावलीची साक्षीदार मी आहे, हे मी तुम्हाला ठामपणे सांगते. कारण इतकं मी त्यांची धावपळ तळमळ बघितलेली आहे. कारण आता सुद्धा जे 2 वर्ष मिळाली, महानगरपालिका ज्यावेळेला इचलकरंजीची मंजूर करायची होती त्यावेळी ते 8 दिवस ट्रेनमधूनच येऊन जाऊन करत होते. मी त्यांना विचारलं की तुम्ही 2 दिवस Kolhapur आत राहावा आणि मग तुम्ही हे, तर म्हणाले नाही, एक दिवस जर माझा मुंबईत ती फाईल वर सही करून आणण्यात गेला असेल तर दुसऱ्या दिवशी मी माझ्या लोकांच्या मध्ये पाहिजे. त्यामुळे मला हे चांगलं माहित आहे, त्यांचं काम सच्च आहे, प्रामाणिक आहे, त्यांनी चांगला खूप प्रयत्न केलेला आहे, त्यांची तळमळ आहे आणि ज्यांनी काम इमानदारीने केलेलं आहे त्याचं कधीच वाईट होऊ शकत नाही. त्यामुळे चांगलंच होणार आणि विजय हा आपला आहे.
मानेंच्या पासून परंपरा खासदारकीची आतापर्यंत इथे आहे आणि मानेंचा हा वारसा राजकीय सक्षमपणे त्यांनी दादांनी पेललेला आहे. एक पत्नी म्हणूनच नव्हे पण मतदार म्हणून मी माझ्या पतीच्या विद्यमान खासदार धैर्यशील माने यांच्या कामावरती खुश आहे. शाहूवाडी तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये विकास कामं करण्यामध्ये ते कुठेही कमी पडले नाही, त्यामुळे विजय हा आमचाच निश्चित आहे, असं त्यांनी आमच्याशी आता बोलताना सांगितलं. शाहूवाडीवरून BPN साठी रमेश डोंगरे.